नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी सुरेखा. तर हे बघा, आजची सुरुवात जी आहे सकाळपासूनच झालेली आहे. तर सकाळी सकाळीच मंडीमधून हा भाजीपाला आणलेला होता आणि खूप छान भाजीपाला होता, म्हणजे एकदम असा फ्रेश फ्रेश भाजीपाला होता आणि भाजी ते पण एकदम अशी फ्रेश होती. तर त्याच्यामुळं म्हटलं आता या भाज्या ज्या आहे तर अगोदर निवडून, व्यवस्थित निवडून धुवून ठेवायच्या होत्या, म्हणून मग मी या भाज्या निवडत होते. आणि म्हटलं याला धुवून ठेवलं ना तर मग म्हणजे आपण कसं फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं तर आता आपण एकदाच भाजीपाला आणतो तर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावाच लागतो. तर त्याच्यामुळं मग ते काही दिवस टिकला पण पाहिजे म्हणून स्वच्छ करून ठेवावा लागतो. आता ही जी भाजी आहे ना तर मेथीची भाजी इतकी छान आणि एकदम अशी फ्रेश मेथीची भाजी होती, लाल कोराची भाजी होती, थोडीशी महाग होती पण मग क्वालिटी पण भाजीची तशीच होती बघा. तर तुमच्याकडे कितीला आहे मेथीची भाजी? ही जी गड्डी आहे तर मला ही 30 रुपयाला गड्डी मिळालेली आहे बघा ही भाजीची. तर मी भाजी ते पण असं निवडून ठेवते, म्हणजे आपल्याला जेव्हा बनवायचं असतं ना तर मग ऐन वेळेवरती आपल्याला लगेच काढून बनवता येतं. तर आता बरेच जण असं पण म्हणतात आणि तसं पण हे पण नाही केलं पाहिजे. भाज्या निवडल्यानंतर जेव्हा आपल्या धुवायची असते ना तर कट करून धुतली पण नाही पाहिजे. पण मग आपल्याला अशी फ्रीजमध्ये निवडून ठेवायची म्हणल्यानंतर मी पूर्ण अशी कट करून ठेवते. कट करून अशी डब्यामध्ये भरून ठेवते आणि जेव्हा आपल्याला भाजी बनवायची आहे तर मग त्यावेळेस मी याला काढून मग पाण्याने स्वच्छ धुवून घेते. मग माती वगैरे जी असते मग ती पण निघून जाते. पण मग अशी भाजी निवडूनच ठेवावं लागते, कारण आपण फ्रीजमध्ये अशी गड्डी तर ठेवू शकत नाही, कारण त्याला माती वगैरे राहते आणि भाजी पण खूप अशी हे होऊन जाते. फ्रीजमध्ये ठेवली ना तरी पण खराब होऊन जाते. आणि फ्रीजमध्ये पण मी असं कॅरी बॅगमध्ये ठेवत नाही आहे काही. तर हे असे माझ्याकडे डबे आहे बघा, तर हे डब्यामध्येच मी अशी भरून ठेवते. आणि हे जे डबे जे आहे ना तर हे डबे पण मी मिशोवरून मागवलेले होते, पण छान आहे अशा भाज्या ठेवायला याला. तर माझ्या भाज्या ते निवडून झाल्या, घरातले कामं पण आवरून झाले आणि मग नंतर म्हटलं मला करायची होती बुंदी, बुंदीचे लाडू बनवायचे होते. तर मग त्याच्यामुळं मग मी सगळं आवरल्यानंतर बुंदीचे लाडू बनवायला घेतले. तर मग मी आता याचं प्रमाण जे आहे ते मोजूनच घेत आहे बुंदी करायला पण. बुंदीचे आपल्याला लाडू बनवायचे आहे त्याच्यासाठी. तर बघा हे जे भांडं आहे तर मग ह्या भांड्याच्या मापाने मी दोन भांडे जे आहे तर मी बेसन पीठ घेतलेलं आहे. जर आपण किलोच्या हिशोबात जर धरलं तर 1 किलो बेसन भरणार आहे हे. वजनी जर आपण जर मापलं तर 1 किलो बेसन आहे.
कसं आपले घरातले कामं पण चालू राहते, दिवाळीचा आता फराळ करणं आहे तर मग हे पण चालू आहे. दोन्ही पण कामे, घरातली स्वच्छता पण चालू आहे, सगळेच कामं चालू आहे. तर पण मग असं भाजीपाला वगैरे असं आणून ठेवला ना तर मग 7-8 दिवस तरी आपल्याला हे नसतं, टेन्शन नसतं. नाही तर दररोजचं आपल्या पूर्णच गृहिणीचं काय असतं की संध्याकाळी काय बनवायचं भाजीला, सकाळी काय बनवायचं, हे प्रश्न आपल्याला नेहमीच पडलेले असतात. त्याच्यामुळं अशी भाजी आणून ठेवली ना तर मग पटकन आपण हे करतोय, लगेच बनवल्या जाते घरात असल्यानंतर. आता हे जे हे आहे तर बुंदीसाठी मी असं मोठंच थोडंसं मोठं पाते हे घ्यायचं, काही जे आपण जे पात्र घेतलेलं आहे म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते पीठ त्याच्यामध्ये असं मिक्स करता आलं पाहिजे. आणि थोडंसं आपल्याला बुंदीचं पीठ आहे ना तर म्हणजे पातळ करावं लागतं, त्याच्यामुळं असं थोडं मोठंच पात्र घ्यायचं की जेणेकरून थोडंसं काहीतरी चवीपुरतं, चवीपुरतं म्हणजे असं एक चिमूट मी मीठ टाकलं त्याच्यामध्ये, कारण गोड पदार्थामध्ये मीठ टाकल्यानंतर पण छान अशी चव येते त्याला. आणि मीठ टाकल्यानंतर सगळं मीठ असं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, जास्त मीठ टाकायचं नाही, उगं थोडंसं काहीतरी टाकायचं, आपण चिमटभर बोलतो तसं दोन बोटात बसल तेवढं. आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं. बघा एकसारखं हलवत राहायचं. आणि हे जे पीठ आहे ना तर मी अगोदर चाळून घेतलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गाठी वगैरे होत नाही. आपलं हे जे पीठ आहे ना तर छान असं आपण भिजून झालेलं आहे. आणि मी आता याची बुंदी जी आहे ना तर बुंदी करायला घेतली. तर मी शेगडी जी आहे ना तर अशी गॅलरीमध्ये बाहेर शेगडी लावली होती, कारण मी मधलं सगळं स्वच्छ करून घेतलेलं होतं, किचन ओटा वगैरे आवरून घेतला होता. आणि म्हणलं निवांत असं गॅलरीमध्ये आपण आहे ना तर आता ही बुंदी करत बसूया, कारण मी तिथं शेगडी लावली होती आणि शेगडी लावून माझं शेगडीवरती असं हे बुंदी करायचं काम चालू होतं. आणि याला कसं ताव पण जास्त लागतो, त्याच्यामुळं तेल एकदम असं मी तापवून घेतलेलं आहे. आणि हे बघा किती छान बुंदी एकसारख्या आकारामध्ये गोल गोल बुंदी जी आहे ना तर एकसारखा आकार आला. याचं काही नाही, फक्त पीठ वगैरे आपलं एकदम व्यवस्थित झालं पाहिजे, नंतर छान अशी बुंदी येते. हे बघा आपली जी बुंदी आहे ना तर एकसारखी झालेली आहे. बघा एकच म्हणजे एका मापामध्ये झालेली आहे आणि एकदम गोल झालेली आहे. जर का तुम्ही कमी तावामध्ये तळलं तर मग बुंदी आपली चपटी होती, त्याच्यामुळं तेलाला आहे ना असा ताव येऊन द्यायचा, खूप असं कडक तेल होऊ द्यायचं, म्हणजे टाकली की पटकन वरती आली पाहिजे. असं जर केलं तर मग आपली बुंदी एकदम व्यवस्थित आणि गोल बुंदी होऊन जाते. हे बघा अशी एकदम अशी गोल अशी बुंदी झालेली आहे, एकसारखा आकार आलेला आहे तिला. आता ही जी बुंदी आहे तर सगळी बुंदी आता म्हटलं इथं बाहेर बसल्या बसल्याच आपण बनवून घेऊया, म्हणून माझं बुंदी बनवण्याचं काम चालू होतं.
आणि एका दिवसात पूर्ण करायचं म्हणल्यानंतर ते पण होत नाही, म्हणून थोडं थोडं करायचं. आता मी इकडे आहे ना तर पाक पण करून घेतलेला होता, ते काही मी शूट केला नाही. पाक ते बनवून हे बघा याच्यामध्ये अशी थोडीशी कलरची पण बुंदी बनवली होती मी, आता ती टाकून याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आता मी याला पाकामध्ये टाकून 10-15 मिनटं असंच ठेवणार आहे आणि मग नंतर याचे लाडू बनवणार आहे. तर हे बघा किती छान आपली बुंदी झालेली आहे. आणि तुम्हाला जर बुंदी ठेवायची असली तर बुंदी पण ठेवता येते, पण मी याचे लाडू बनवणार आहे. तोपर्यंत तिकडं लाडू बनवायचं मी झाकून ठेवलं आणि मला दिवे पण डेकोरेट करायचे होते. आणि मग त्याच्यामुळं असे बाजारातून मी असे साधे दिवे आणलेले होते बघा. आणि हे दिवे जे आहे ना तर मग याला कलरिंग करणं चालू आहे. आणि घरच्या घरीच म्हणजे असं दिवे पण डेकोरेट केले ना तर हे दिवे पण बघा तुम्ही, काही दिवे मी केलेले आहे तर ते दिवे बघा किती छान वाटू लागले. आणि हा जो कलर आहे ना तर म्हणजे हे कलर निघत नाही, असं काही नाही आहे की आपण आता धुतलं आणि धुतल्यानंतर हे कलर निघून जाते ना, असं काही होत नाही. त्याच्यामुळे हे माझे दिवे ना तर दिवे डेकोरेट करणं चालू होतं. म्हणजे दिवाळीचा सण म्हटलं ना तर म्हणजे घरात खूप कामे असतात आणि एक एक झालं की एक, एक झालं की एक आपली कामे चालूच राहते. म्हणून हे दिवे ना तर मी बघितलेलं होतं, तर मग म्हटलं आपण पण असे दिवे बनवूया. आणि मुलांचे कलर होते घरामध्येच, तर म्हणलं मग आपण ह्या कलरपासूनच हे दिव्याचं बनवूया आणि दिवे पूर्ण आपण असे डेकोरेट करून घेऊया. कारण बरेच 2-3 प्रकारमध्ये दिवे होते, तर मग मी सगळे दिवे असे रंगवून घेतले बघा, एक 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 प्रकारामध्ये असे दिवे रंगवले. आणि म्हणजे आता हे डेकोरेट केलेले जे दिवे आहे ना तर याच्यामध्ये तुम्ही हे पण ठेवू शकता. म्हणजे आता तुम्हाला तेल जरी टाकलं ना तर असं काही नाही आहे की आपण वात लावल्यानंतर आणि तेल टाकल्यानं हा कलर निघान, हा कलर वगैरे याचा काही निघत नाही आहे. म्हणजे हे कलर जे आहे ना तर न निघणारे कलर आहे. आणि ह्या कलरमध्ये ना तर म्हणजे हे पण आहे, शायनिंग आहे या कलरला. तर माझे असे जे दिवे जे आहे ना तर मग दिवे डेकोरेट करणं चालू होते. आणि आपल्याला कसं आहे दिवाळीसाठी अशी, आणि याच्यावरती हे बघा जे बारीक जे डिझाईन आहे ना ते पण असं वेगवेगळ्या कलरमध्ये जर का तुम्ही डेकोरेट केलं ना तर ते पण एकदम छान दिसतंय. तर माझं हे काम चालू होतं की म्हटलं आता आपण दिवे डेकोरेट करायचे. आणि अजून मग दिवे डेकोरेट झाल्यानंतर जे आहे तर मग ते लाडू पण आपले आले असतील, लाडू पण बांधायला आले असतील, लाडू पण बांधायचे आहे. आणि त्याच्यानंतर मला अनारसे पण बनवायचे आहे. अनारसेचं पण पीठ भिजून तयार आहे.
तर अनारसे माझे अजून राहिलेले होते बनवायचे, तर मग अनारसे पण बनवून घ्यायचे होते. पण थोडासा टाईम होता आणि थोडंसं काय करावं म्हणून म्हटलं की चला आपण आता हे काम करूया, कारण हे पण काम करायचं होतं आणि मी हे पण करते, ब्लाऊज पण शिवते. त्याच्यामुळं दोन कस्टमरचे पण ब्लाऊज द्यायचे होते मला अजून. ते ब्लाऊज पण मला कट करायचे होते, कट करून ते ब्लाऊज शिवायचे होते. पण हे दिव्याचं अर्जंट नव्हतं, पण मलाच ते असं वाटत होतं मी कधी हे दिवे जे आहे तर याला कधी मी असं कलर करन म्हणून. म्हणून मी पहिलं खांब जे आहे ना तर हेच करायला घेतलं, कारण जे आपल्याला आवडतं ना तर मग ते करायला खूप आपल्याला पण इंटरेस्ट येतो. हे बघा किती छान वाटू लागले हे दिवे. अशा प्रकारे मी दिवे जे आहे तर मग डेकोरेट करून घेतले. तुमच्याकडे पण जर का असे दिवे जर असेल तर तुम्ही पण असे दिवे डेकोरेट करू शकता. बाजारातून असे हे जे आहे ना तर हे जे दिवे आहे तर मला आपण जे आणलेले आहे तर म्हणजे आता हे डेकोरेट करायच्या अगोदरचे तर हे दिवे जे आहे तर मला 30 रुपयाचे 12 दिवे मिळाले होते. 30 रुपये डझन अशा अशा भावात मी आणलेले होते हे दिवे. आणि आता जर काही डेकोरेट केलेले जर का दिवे तुम्ही घ्यायला गेला तर 50 ते 60 रुपये याची प्राईज आहे वाटतं, म्हणजे एवढं काही माहिती नाही आहे, पण जास्तच असेल. 50-60 रुपयाला 12 असतील हे दिवे. कारण याला डेकोरेट करायला आपण म्हणतो की खूप महाग आहे, पण वेळ पण तेवढाच लागतो. आता हे दिवे डेकोरेट करायला मला खूप म्हणजे वेळ लागला, तर इतका वेळ लागतो म्हणल्यानंतर ते तुम्हाला तेवढे त्याला जास्त पैसे तर द्यावाच लागणार आहे. असं काही नाही की आपण आणतो बाजारातून आणि आपण म्हणतो खूप महाग मिळाली मला ही वस्तू, पण नाही, त्या वस्तूमागं त्यांचे कष्ट पण तेवढे असते. आता हे बघा याच्या मागंच आता मला हे 5-6 दिवे करायला खूप वेळ लागला, म्हणजे जवळपास माझा याच्यात अर्धा ते पाऊण तासनी वरती गेला असेल की एवढे दिवे डेकोरेट करायला. तर मग त्याचे तर कोणी का होईना जास्त पैसे तर घेणारच ना. आणि आपल्याला वाटतं की खूप महाग आहे, पण मग तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही असे घरी पण, आपण घरी पण असे बनवू शकतो, काही हरकत नाही असे आपल्याला घरी पण बनवायला. आणि मी एकसारखे नव्हते आणलेले, पूर्ण 12च दिवे घेतलेले होते. म्हणजे अगोदरचे पण खूप दिवे होते माझ्याकडं आणि ते पाण्यावरचे पण ते पण दिवे होते. आणि असे मी मागच्या वर्षी असे कलरचे पण दिवे घेतलेले होते. पण दरवर्षी असे नवीन दिवे घ्यावा म्हणते की नवीन नवीन पंती अशी, याला आम्ही पंती म्हणतो, तर ही अशी नवीन पंत्या घ्यायला पाहिजे म्हणून मग मी ह्या 12 आणल्या होत्या. पण मग मी सगळ्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये घेतल्या होत्या, सगळ्या याच्या दोन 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 डिझाईन घेतलेल्या होत्या. कारण की म्हटलं आपल्याला जिथं ठेवायच्या तिथं आणि आपल्या लक्ष्मीपूजनाला पण असे नवीनच दिवे लावायचे, जुने नाही लावायचे. तर मग नवीन दिवे लावण्यासाठी मग मी हे दिवे घेतलेले होते. आणि म्हटलं आपण याला मग डेकोरेट केल्यानंतर आणखीनच आपल्या लक्ष्मीपूजनपाशी जर लावले हे दिवे तर मग अजूनच छान वाटेल, म्हणून मग मी हे असे दिवे घेतलेले होते.
तर चला मग मी आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करते, कारण अजून मला आता माझे लाडू पण बांधायला आलेले आहे, भरपूर काही कामं आहेत. तर मग म्हटलं चला एवढ्या गडबडीमध्ये, मग घाई गडबडीमध्ये मी हा व्हिडिओ शूट केला आणि शूट करून तुमच्याशी म्हटलं आपण काय बनवलं कसं, तर आपल्याला पण हे होऊन जातं की आपण दिवसभरामध्ये काय बनवलं काय नाही आणि दिवे कसे डेकोरेट करायचे, तर ती पण एक आयडिया येऊन जाते सर्व मैत्रिणींना पण बघितल्यानंतर कळतं बाबा आपण पण असं काहीतरी करूया म्हणून. तर आजचा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, नवीन कोणी माझा व्हिडिओ जर बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला नवीन अशा अजून एका व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार. Thank you.